मी काय म्हणतोय, तुम्हाला माझं लॉजिक पटत नाहीये का?
तू जे बोलतोयस ते बरोबर असलं तरी हेरंबला हे कळलं तर तो कसा रिॲक्ट करेल? तो हे असं ह्या पद्धतीने समजून घेणार नाही ना.
का नाही समजून घेणार? बोला ना त्याच्याशी, डायरेक्ट बोला. तुम्ही त्याच्यासोबत मोकळेपणाने बोलण्याची गरज आहे.
आत्या, त्याला बाहेरून काही कळण्यापेक्षा तुम्हीच सांगा ना, त्यामुळे त्याचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल.
अगं पण संपे.
एक मिनिट आत्या, मला एक प्रामाणिक उत्तर द्या. तुम्हाला मनापासून वाटतं का की आपला चिकू अजून न कळण्याच्या वयात आहे?
नाही.
अहो मग बोला ना त्याच्याशी. असं होतं. बरोबर आहे?
हे बघ, मला काय वाटतं, हा प्रॉब्लेम जनरेशन गॅपचा आहे. त्यामुळे ट्रान्सपरन्सी हे त्यावरचं एकमेव सोल्युशन आहे.
संपे, you rock man. त्या आणि काका, बघा, म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर कठीण. आणि सर्वात आधी स्वतःला सांगा की तुमचं काहीही चुकलेलं नाहीये. It's natural.
आत्या, सिरियसली, घरातलं तूप संपलंय आणि तुला हे आता आठवतंय?
नाही ग बाई, किचन मध्ये 4 डबे तुपाचे, पण तू पाहिलंस ना वातावरण किती तंग झालंय ते, घुसमटायला लागलं ग मला. म्हणून मग हे हे कारण सांगून जरा बाहेर पडले.
काका खूप रागावलेत का ग?
त्यांचं कसं असतं माहितीये ना, त्यांचं एकतर हे टोक नाहीतर ते टोक, वळलं तर सूत नाहीतर भूत.
खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी.
संपे,
सॉरी.
बघ ह्यांचा फोन आला. हो हो, आले आले आलेच.
आता काकांनी ड्रिंक्स पण घेणं सोडलंय, नाहीतर एक पेग देऊन त्यांना बसवलं असतं शांत.
हो ना ग, एक ड्रिंक घेतलं की बेडरूमच्या पूल मध्ये बसले की कसे शांत असायचे. आयडिया, आपण पण पूल मध्ये बसूया.
आपण काय आयडिया बाउन्स करतो ना.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक the Telugu side प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.